Buldhana Lok Sabha मतदारसंघासाठी मतमोजणीची तयारी आता पूर्ण झालेली आहे. आपण बघू शकतो की बुलढाणा येथील याच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत ही मतमोजणी होणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा क्षेत्र आहेत, ज्यामध्ये प्रत्येक विधानसभा मतदार क्षेत्रासाठी 14 टेबलवर ही मतमोजणी होणार आहे. अशी 24 फेऱ्यांमध्ये 84 टेबलवर मतमोजणी होणार आहे. साधारणतः सकाळी लवकरच मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी प्रशासनाने मतमोजणीच्या या संपूर्ण परिसराची तयारी घेतली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे आणि मतमोजणीच्या दिवशी म्हणजे 4 जूनला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असणार आहे. त्यामुळे 24 फेऱ्यांमध्ये ही टोटल मतमोजणी होणार आहे आणि त्यासाठी प्रशासनाने टेबल आणि इतरही सर्व बाबींची प्रशासनिक तयारी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता वाट बघायची आहे ती येत्या 4 जूनची आणि त्या दिवशी मतमोजणीत काय निकाल येतो हे बघणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Cameraman Shantaram sir, doctor Sanjay Mahajan, ABP Majha, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.